आजेगाव इथं भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार, परिसरात उडाली खळबळ. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सदरचा हा अपघात आज दिनांक 21 मार्च रोजी 4 ते 5 वाजेच्या सुमारास घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. सदर मयत व्यक्तीचं नाव गणेश तनपुरे, राहणार कापडसिंगी, वयवर्ष 25 असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत या दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सदर घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक झळके यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीपराव वाघ पाटील, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.